देशभरात तसेच उर्वरित महाराष्ट्रात दिवाळी किंवा दीपावली सण खूप उत्साहानं साजरा केला जातो. पण आमच्या कोकणात दोन सण खूप महत्त्वाचे, म्हणजे एवढे महत्त्वाचे की प्रसंगी लोक नोकरी सोडून येतात जर सुट्टी मिळाली नाही तर. मग तुम्हाला कळलं असेल की ते किती महत्त्वाचे सण आहेत. त्यातील एक असतो गणेशोत्सव, जो आता येईल पुढे, वेळ आहे अजून त्याला, आणि एक असतो शिमगा. आता शिमग्याचं महत्त्व खूप आहे अशी जनमानसात धारणा आहे की हिरण्यकश्यपाला भगवान विष्णूंना अवतार घेऊन संपवलं आणि होळिका त्यावेळी झाली, म्हणून शिमगा सण साजरा केला जातो. कडुलिंबाची पाने शेणीसोबत जाळल्यानेही पर्यावरणपूरक काहीतरी त्याचे फायदे आहेत. मी अजून त्याचा अभ्यास एवढा केला नाही, पण त्याचे फायदे नक्कीच आहेत, सायंटिफिकली पण प्रूव्हन आहे ते. शिमगा एवढा महत्त्वाचा का असतो की प्रसंगी पूर्वी लोक नोकरीला सुट्टी मिळाली नाही तर नोकरी सोडून यायचे कोकणात, आणि आजही येतात शिमग्यासाठी. त्याचं सोप्या भाषेत मी अभ्यास केला आणि थोडंसं मी इंटरनेटवरही पाहिलं की वर्षभर लोक देवाच्या घरी जातात दर्शनासाठी, आणि या वेळेला मात्र शिमग्यामध्ये पालखीत बसून देव घरात येतो. आणि जर देव घरी येताना येत असताना त्यावेळी तुम्ही घरात नसला तर बरं वाटणार नाही, ही कोकणीयांची, कोकणवासियांची धारणा आहे, त्यांची आस्था आहे, त्यांची श्रद्धा आहे. मग देव घरी येणार असेल तर तुम्ही नोकरी काय, तुम्ही आयुष्य सोडून त्याच्यासाठी धावून जाणार, बरोबर आहे ना? शिमगा येतोय, शिमगा सर्वांना चांगला जावो आणि प्रवासामध्ये सोयी मिळाव्यात, प्रवास सुखकर व्हावा. कोकणात येताना महाडपर्यंतचा रस्ता मुंबईतून कसा आहे त्याची मला कल्पना नाही आहे, तुम्ही कल्पना करून घ्या. महाडनंतर संगमेश्वरपर्यंत म्हणजे चिपळूण, संगमेश्वर, खेड, भरणे नाका, म्हणजे कशेडीच्या बोगद्यानंतर संगमेश्वरपर्यंत रस्ता खूप सुंदर आहे आणि रस्त्याचं काम झालेलं आहे. कुठंतरी डायव्हर्शन आहेत, शिस्तीत या. संगमेश्वरनंतर मात्र काळजीनं डायव्हर्शनवर लक्ष ठेवून जावा, कारण सिंगल लेन आहेत, कुठं कुठं रस्त्याचं काम चालू आहे, कुठं कुठं खड्डे आहेत, कुठं कुठं पूल अजून बांधलेले नाही आहेत. थोडंसं ट्रॅफिक जाम संगमेश्वरमध्ये होतं. शक्यता सकाळी सकाळी संगमेश्वर क्रॉस करायचा प्रयत्न करा सात साडेसातच्या आसपास. आणि जर कामावर असाल मुंबईत तर तुम्ही काय करा की रात्र पूर्ण झोप घ्या, सकाळी लवकर निघा. दिवसभर काम करून, कामाचा ताण घेऊन, कामाचा शीण घेऊन गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसू नका, कारण त्यानं संगमेश्वरच्या भागात आल्यानंतर सकाळी सकाळी कोवळी किरणं उन्हाची पडतात आणि मग तुम्हाला झोप येण्याची शक्यता जास्त असते. बघा, थोडंसं लेट होईल, एक दिवस अगोदर नियोजन करा, निघा. होळीचं महत्त्व सोप्या भाषेत समजवले मी. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. जर फेसबुकवर असाल तर फॉलो करा, जर यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा भाऊ अदनान संगमेश्वरमध्ये तुमच्या सेवेस नेहमी हजर आहे.